दारूमुळं संसाराची होत असलेली राख रांगोळी पाहता जिंतूर तालुक्यातल्या गडदगव्हाण व फुलवाडी येथील रणरागिणींनी गावठी दारूची विक्री करणाऱ्याच्या घरावर धाड मारत या ठिकाणी असलेली गावठी दारू नष्ट केली आहे. यावेळी महिलांनी सदर दारू विक्रेत्याला चांगला चोप देखील दिला आहे.
बायाला खेटायला बापा बापा बायाला खेटायला.
बाहेर मारायला मी घ्या काढू. मागून घ्या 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 फोटो घ्या. त्या दोघांना फोटो घ्या. घ्या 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 फोटो घ्या. फोटो घ्या, फोटो घ्या. फोटो काढा, फोटो काढा. काय नेऊ द्या, नेऊ द्या. फोटो काढा, फोटो काढा. फोटो काढा ना.
जिंतूर तालुक्यातल्या गडदगव्हाण व फुलवाडी तांडा व या परिसरातील 3 ते 4 गावातील नागरिक या ठिकाणी येत गावठी दारू पित असत. यामुळं घरातील पुरुष मंडळी व युवा वर्ग दारूच्या आहारी गेला होता. याबाबत महिलांनी अनेक वेळा पोलिसांकडे तक्रारी केल्या, मात्र कारवाई न झाल्यानं शनिवारी सकाळी या महिलांनी थेट हातभट्टी विक्रेत्याच्या घरी जात दारू विक्री न करण्याची विनंती केली. मात्र उद्दाम असलेल्या दारू विक्रेत्यानं तुम्ही तुमचे नवरे सांभाळा असा सल्ला दिला आणि त्यातूनच महिला व दारू विक्रेत्यामध्ये चांगलीच शाब्दिक चकमक झाली.
लय शिवा देतोय त्याला, पण काय आपण त्या तुम्ही नवरा सांभाळा, इथून जाऊ देऊ नका ना तुम्ही. हा? जाता तर फुंदी केलता हा?
गावातली दारू बंद करायची, दुसरं काय करायचं?
इटोली मोरका कंदा, मोरका कंदा. आणि नवरा पिऊन काय म्हणजे एक थेंब देत नाही कोणाला हो. आणि नवरा तुमचे दारू पिऊन मला वाडी दिसला मग पा तुम्ही तुमच्या सांभाळा. मी एक थेंब कोणाला देत नाही, थेंब थेंब देत नाही. तुम्हाला म्हणालो मी, एक कोणाला थेंब देणार नाही. आणि तुमचे नवरे दारू पिऊन आले वाडीत दिसले मला पत्ता लागला, मग तुमच्या तुम्ही सांभाळा. जा पोलिसाच्या गाड्या येऊ द्यायचं सांगा.
पण तू सोडणार नाही म्हणा की.
तुम्ही सांगा ना जाऊन, तू महिला मंडळ तुम्ही जा ठाण्यामध्ये जा, कलेक्टरमध्ये जा, जा काय करायचं तुम्हाला कोर्टात जायचं तिथं जा.
तुम्ही काय करणार?
तुमचे नवरे चुकून गेल्यावर मग काय करणार तुम्ही? आणि तिथून पिऊन आल्यावर नाही, तिथून पिऊन आल्यावर कोण उधार देते?
त्यानंतर महिलांनी त्या दारू विक्रेत्याला चांगला चोप देखील दिला. यावेळी या महिलांनी जवळपास 100 लिटर हातभट्टीची दारू पकडली व ती नष्ट केली. त्यानंतर पोलिसांना 112 क्रमांकावरून संपर्क साधून माहिती दिली. या दारू विक्रेत्याला वैतागलेल्या महिलांनी जिंतूर पोलीस ठाण्यात जात हा अड्डा बंद करावा अशी मागणी केली. जवळपास 50 पेक्षा अधिक महिला जिंतूरच्या पोलीस ठाण्यात जमा झाल्या होत्या.
हे काय करते? बाहेर कोटी अंगावर आणते, काही करते, कोटी आणते, भानामध्ये करते, काही पण करते.
आणि ते याच्यामुळे काय
ते सोडून द्या, मग दुसरे नवरे करा म्हणलं.
ते असं म्हणले ते.
मग आमच्या नवऱ्याला बाया दाब्याचे का?
तुम्हाला काय काय म्हणले ते सगळे सांगा पूर्ण.
त्या बाईचा हात पाठीस आहे. त्या बाईचा हात.
मेडिकल करून लागणार होतं. लागणार होतं.
यावेळी या महिलांनी दारू विक्रेत्यावर कारवाई करण्याबरोबरच तो दारू विक्रेता महिलांशी कशा पद्धतीनं बोलतो याचा पाढाच पोलीस आणि पत्रकारांसमोर वाचलाय.
तू बंद कर म्हणे, बोलव कोणाला बोलवायचं तर काय करसाल तर करा म्हणे. अरे तुला बोललं, काय काय बोललं आम्हाला, शेट उपट हे हे असं तसं बोलणं असतं का त्यांचं?
आमच्या बाया माणसाला
आमच्या मारहाण दारूच्या कॅनी 10 पकाड्या सांडून दिल्या, ओढायले त्याची बायको ओढायली, ते ओढायला गच्ची दाबायला बाईची ही मारहाण, एवढं हाताला मारहाण केली. असं असतं का त्याचं हे करणं?
20-25 वर्षापासून चालू आहे. आम्ही त्याच्या घरात गेलोच नाही अगोदरपासून, पण आता जास्त आमच्या जीवाच्या वरी गेलं म्हणून आम्ही आलो आता. हा.
दरम्यान जिंतूरचे पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे यांनी या प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेत त्या हातभट्टी विक्रेत्याला ताब्यात घेत स्थानिक गुन्हे शाखेकडे पाठवणार असल्याचं सांगितलंय.
जिंतूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गडद गव्हाणवाडी एक गाव आहे. तर गडद गव्हाणवाडी गाव आणि तांडा, तर या तांड्यावरील आज काही महिलांनी डायल 112वर कॉल केला होता. कॉल असा होता की गावामध्ये वाडीमध्ये हातभट्टीची दारू सुरू आहे. तर आम्ही तत्काळ आमचे जे अधीनस्थ अधिकारी आणि अंमलदार आहेत त्यांना सदर घटना ठिकाणी पाठवले आणि जे कोणी हातभट्टीची दारू तयार करत होते असे दोन लोकांना आम्ही ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणले आहे. त्यांच्यावर आम्ही योग्य ती कारवाई करीत आहोत आणि त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई म्हणून आम्ही स्थानिक गुन्हे शाखा परभणी येथे त्यांना घेऊन जात आहोत.